श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
बीड जिल्ह्यात स्वातंत्र्य दिन उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा. बीड इथं शासकीय ग्रंथालयाचं पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते भूमिपूजन आणि पाटोदा महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
बीड जिल्ह्यात स्वातंत्र्य दिन उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. बीड इथं राज्याचे कृषीमंत्री तथा पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी अविनाश पाठक, पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्यासह जिल्ह्यातले प्रमुख अधिकारी उपस्थित होते. यावेळी मुंडे यांनी राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती देत त्यांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. बीड इथं शासकीय ग्रंथालयाचं भूमिपूजन पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते झालं. देशाचं भवितव्य उज्ज्वल करण्याचं काम ग्रंथालयानं करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या ग्रंथालयात पुस्तकांसह डिजिटल पद्धतीनंही ग्रंथसंपदा उपलब्ध राहणार आहे आणि अशा स्वरूपाचं हे राज्यातलं चौथं डिजिटल ग्रंथालय असल्याचं मुंडे यांनी सांगितलं. हर घर तिरंगा अभियानांतर्गत बीड शहरातून तिरंगा रॅली काढण्यात आली. या उपक्रमांतर्गत तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फी, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा मेळा आदी उपक्रम जिल्ह्यात घेण्यात आले. चिंचपूर जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं पंच्याहत्तर मीटर लांबीच्या तिरंगा ध्वजाची मिरवणूक काढण्यात आली होती. बीड जिल्ह्यात आतापर्यंत तीन लाख चव्वेचाळीस हजार आठशे शहात्तर महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ऑनलाईन तसंच ऑफलाईन अर्ज दाखल केले आहेत. यापैकी तेरा हजार सहाशे बासष्ट अर्जांना स्वीकृती देण्यात आली आहे. महसूल पंधरवडानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय आणि महिला आणि बालविकास यांच्या संयुक्त विद्यमानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभार्थी महिलांची नोंदणी आणि अर्जाची पडताळणी करण्याची विशेष मोहीम आयोजित करण्यात आली होती. बीड जिल्ह्यात दोन हजार तेवीस चोवीसच्या खरीप आणि रब्बी हंगामातल्या उर्वरित बावीस कोटी तीन लाख रुपयांचं वितरण विमा कंपनीनं कोणतंही कारण न देता एकतीस ऑगस्टच्या आत पूर्ण करावं असे निर्देश कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. या संदर्भातल्या बैठकीत ते बोलत होते. या वर्षासाठी एकूण चारशे कोटी चोवीस लाख रुपये पीक विमा आतापर्यंत मंजूर करण्यात आला असून त्यापैकी तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी एकवीस लाख रुपयांचं वितरण संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात करण्यात आलं आहे. कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या वतीनं बीड इथं जागतिक युवा कौशल्य दिन साजरा करण्यात आला. जनशिक्षण संस्थानच्या माजी उपाध्यक्ष अर्चना तुंगार, प्रमुख मार्गदर्शक जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र बीडचे सहाय्यक आयुक्त सुशील उचले यावेळी उपस्थित होते. बीड लोकसभा मतदारसंघातल्या मतदान केंद्रांमध्ये त्र्याहत्तर मतदान केंद्रांची वाढ होणार आहे. या मतदारसंघातल्या मतदान केंद्रांची संख्या आता दोन हजार चारशे सोळा होणार आहे. यापूर्वी ही संख्या दोन हजार तीनशे चव्वेचाळीस इतकी होती. बीड जिल्ह्यात सुरक्षेसाठी पहिल्या टप्प्यात चारशे सव्वीस सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं लोकार्पण पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते झालं. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमुळे जिल्ह्यात गुन्हेगारी प्रवृत्तीला वचक बसेल असं मत त्यांनी व्यक्त केलं. जिल्ह्यात बीड, परळी आणि माजलगाव शहरात हे कॅमेरे बसवण्यात येणार असून यासाठी एकूण बारा कोटी पंच्याण्णव लाख रुपये इतका खर्च आला आहे. पाटोदा महसूल मंडळात परवा अतिवृष्टीची नोंद झाली. यामुळे पाटोदा शहरातून वाहत असलेल्या मांजरा नदीला महापूर आला आणि शेतातली पिकं पाण्याखाली गेली. पाटोदा, पारगाव, अनपटवाडी या नदीकाठच्या गावांना या महापुराचा मोठा फटका बसला.
आष्टी तालुक्यातल्या कडा इथं एका गोदामात भेसळयुक्त दूध तयार करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तेरा हजार तीनशे अडुसष्ट किलोची भुकटी जप्त करण्यात आली. यावेळी सुमारे अकरा लाख पंच्याऐंशी हजार अडुसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम, राष्ट्रीय मौखिक आरोग्य आणि राष्ट्रीय फ्लोरोसिस प्रतिबंध आणि नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गतची जिल्हास्तरीय समन्वय समितीची बैठक जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. शासकीय आणि निमशासकीय तसंच खाजगी संस्थेत पूर्णपणे तंबाखूमुक्त करण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांनी यावेळी केलं. बीड इथं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा पार पडला. पाटील यांनी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्ह्यातल्या मतदारसंघानुसार आढावा घेतला. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची घटक संस्था असलेली बालरंगभूमी परिषदेचा जल्लोष लोककलेचा हा महोत्सव बीड इथं पार पडला. के एस के महाविद्यालयाच्या परिसरात झालेल्या महोत्सवात शेकडो कलाकारांनी विविध कलाप्रकार सादर केले असल्याची माहिती बालरंगभूमी परिषदेच्या मुंबई उपाध्यक्ष तथा बीड जिल्हाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर दीपा क्षीरसागर यांनी दिली. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त बीड शहरात साहित्य दिंडी आणि साहित्याची हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली. नागरिक मोठ्या संख्येनं या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त जिल्हाभरामध्ये विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांकडून लोकोपयोगी उपक्रम राबवण्यात आले. तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्रच्या मान्यतेनं बीड इथं गेल्या महिन्यात ज्युनियर तायक्वांदो स्पर्धा घेण्यात आली. राज्यभरातून सुमारे चारशे पन्नास खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले होते.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.